नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द ऐकून लिही. शिक्षक शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ते शब्द ऐकून लिहायचे आहेत. येथे काही नमुना दाखल शब्द दिलेले आहेत. कप, अननस, कमळ यासारखे शब्द इथे दिलेले आहेत, ते ऐकून लिहायचे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, चित्र पहा व त्याचे नाव लिही. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. खाली चित्र दिलेलं आहे, त्या चित्राचं नाव लिहायचं आहे. पहिलं चित्र सायकलीचं आहे. सायकल हा शब्द लिहायचा आहे. 1 गुणांसाठी हा प्रश्न आहे. यानंतर दुसरं चित्र जे दिलेलं आहे ते चित्र आहे ससा. ससा हा शब्द लिहायचा आहे. शब्द लिहून दिलेले आहेत, व्यवस्थित पहा. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित दिलेल्या आहेत. यानंतर तिसरं चित्र पहा कशाचं आहे, त्या चित्राचं नाव पुढे लिहायचं आहे. बादलीचं चित्र दिलेलं आहे. प्रत्येक चित्राला 1 गुण आहे. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दात लपलेले कोणतेही 3 अर्थपूर्ण शब्द शोधून लिही. 3 गुण. वाढदिवस, वाढ, दिवस, दिवा. यानंतर प्रश्न क्रमांक 4, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. 3 गुणांसाठी प्रश्न आहे. कंसात शब्द दिलेले आहेत. पिसारा, रंगीत, तुरा, पक्षी. मोर सुंदर पक्षी आहे. त्याची पिसे टिंबटिंब असतात, रंगीत असतात. त्याच्या डोक्यावर टिंबटिंब असतो, तुरा असतो. मोर पिसारा फुलवून नाचतो. उत्तर लिहून दाखवलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, खालील अक्षरांपासून कोणतेही 3 अर्थपूर्ण शब्द बनव. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. खाली काही अक्षरे दिलेले आहेत, त्या अक्षरांचा वापर करून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तुम्हाला जे शब्द बनवायला येतात ते इथे लिहायचे आहेत. इथे काही या अक्षरांपासून नमुना दाखल शब्द तयार करून दाखवलेले आहेत, ते शब्द पहा.
अक्षरे पहा, पा, मा, स, र, उ, ध. उत्तर पाऊस. यानंतर पास. नंतर तिसरा शब्द आहे धर. यासारखे शब्द बनवायचे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. पुढे दिलेल्या चित्रात कोण काय करत आहे ते लिही. पहिले चित्र, मुलगा अंघोळ करत आहे. प्रत्येक चित्राला एक गुण आहे. यानंतर दुसरं चित्र पहा, मुली फुगडी खेळत आहेत, त्यामुळे ते वाक्य लिहा, मुली फुगडी खेळत आहेत. यानंतर तिसरं चित्र पहा, आई भाजी चिरत आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.